समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील वसगडे येथील श्री स्वयंभू सिद्धिविनायक गणेश मंदिरात गणेश जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे तीन ते साडेतीन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याचबरोबर एम एस ब्लड बँक तसेच श्री स्वयंभू सिद्धिविनायक गणेश मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अनेक तरुणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या कार्यक्रमास माजी खासदार संजय काका पाटील, एपीआय राहुल पाटील वसगडे, एपीआय सचिन पवार, विनोद विभुते बुधगाव, अशोक पाटील, सचिन पाटील खटाव, प्रसिद्ध उद्योगपती लक्ष्मणराव थोरात, अतुल पवार कृषी सहाय्यक यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन संयोजक विनोद विभूते साहेब व अशोक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. भाविकांच्या सोयीसाठी उत्तम नियोजन करण्यात आले होते. या धार्मिक व सामाजिक उपक्रमामुळे परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.